मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून आयोजित कार्यक्रमाच्या माध्यमातून मुंबईच्या सर्वांगीण विकासासाठी, आर्थिक प्रगतीसाठी, सुरक्षिततेसाठी, सांस्कृतिक जडणघडणीसाठी ज्यांनी योगदान दिले अशा महान विभूतींच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाळासाहेब ठाकरे, सचिन तेंडुलकर, जे आर डी टाटा अशा विविध मान्यवरांच्या पुतळ्याचा समावेश आहे. पुतळ्याचे अनावरण भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या हस्ते करण्यात आले.
जब हम इन महान आत्माओं की स्टैचू लगाकर उनके जीवनी के बारे में, उनके द्वारा किए गए पराक्रम के बारे में जब हम लिखित रूप में रखेंगे तो हमारा नौजवान भी उससे प्रभावित होगा। और ये उद्यान है तो मन प्रफुल्लित होने का तो वातावरण बनता ही है, लेकिन प्रफुल्लित होने के साथ साथ वह उज्ज्वलित भी हो, इसकी जो आपने रचना की है उसके लिए पुनः आपको मैं बधाई देता हूँ.
या ठिकाणी आपले सचिन तेंडुलकरजी देखील आहेत. मी या निमित्ताने मंगल प्रभात लोढाजींचं अभिनंदन करतो. आमचे महापालिकेचे आयुक्त श्री चहल यांचं देखील अभिनंदन करतो आणि त्यासोबत मंजू लोढाजी ज्यांनी याच्याकरता लोढा फाउंडेशनच्या माध्यमातून मदत केली त्यांचं देखील अभिनंदन करतो. आणि या सगळ्या महनीय व्यक्तींचे जे कोणी पारिवारिक लोक या ठिकाणी आले आहेत त्या सगळ्यांचं स्वागत करून मी पुन्हा एकदा या प्रेरणास्थळीमध्ये आपल्याला सगळ्यांना प्रेरणाच मिळेल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो.